News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर सीए शाखेत ICAI अध्यक्षांची दमदार भेट. अहिल्यानगर शाखेच्या कार्याचे ICAIकडून कौतुक. ICAIच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलचे अध्यक्ष CA Ketan Saiya यांनी अहिल्यानगर सीए शाखेला भेट दिली. त्यांनी मे 2025मध्ये CA final उत्तीर्ण झालेल्या 27 विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि शाखेच्या कार्याचे कौतुक करत प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. शिष्यवृत्ती निधी 100 कोटींवरून 500 कोटींपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. CA ही केवळ पदवी नसून एक जबाबदारी आहे, जी मेहनतीने मिळते, असे ते म्हणाले. विद्यार्थ्यांसाठी ट्रेन, अर्न अँड लर्न या योजनेद्वारे शिकता शिकता कमवण्याची संधीही उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. अध्यक्ष CA Prasad Puranik व उपाध्यक्ष CA Abhaykumar Kataria यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमात विविध मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन CA Mahesh Tiwari व आभार प्रदर्शन CA Kataria यांनी केले.
या प्रेस बांधवांचं स्वागत करतो. आज आमच्या इथे आमचा जो एक वार्षिक कार्यक्रम असतो, त्याच्या औचित्य साधून WRCची जी टीम आहे ती आज आमच्या अहिल्यानगर ब्रँचला व्हिजिट देण्यासाठी आली. त्याचं जे काही नेतृत्व आहे ते केतन सय्या सरांच्या एबल लिडरशिपमध्ये ते होत असतं. आज भारतभरामध्ये जे काही विविध प्रकारचे उपक्रम घेण्यात जातात, त्याच्यामध्ये WRC ही जी संस्था आहे ती गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र यांचं प्रतिनिधित्व करते. आणि ह्या पूर्ण जसं सरांनी सांगितलं, वेस्ट is best, ह्या हिशोबाने ही सगळ्यात मोठं रिजन म्हणून WRC हे काम करतं. आणि ह्या रिजनमधून जास्तीत जास्त आपल्या देशाच्या उन्नतीसाठी हातभार हा WRCकडून विविध माध्यमांनी लागला जातो. वेळोवेळी गव्हर्नमेंट माध्यमांना काही निवेदनं असो किंवा काही मागण्या असो, ज्या इंडस्ट्रीच्या रिक्वायरमेंट असतील, या माध्यमातून आपण गव्हर्नमेंटपर्यंत WRCच्या आणि या CM बांधवाच्या माध्यमातून पोहोचत असतो. आणि सर्वांगीण देशाच्या विकासासाठी आपल्याला जे काही आपलं विकसित देशाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकारण्यासाठी WRC आणि CA institute ही सदैव आपल्या राष्ट्रनिर्मितीसाठी कार्यरत असती. तर ह्या कार्यामध्ये आम्ही सर्वजण आपल्या सगळ्यांच्या सहभागातून भारताला एक विकसित देश बनवण्याचा मानस घेऊन पुढे जाण्याचा निर्धार करत आहोत. धन्यवाद.
आहे. मी CA Ketan Saiya, Chairman, Western India Regional Council. माझ्यासोबत आहे पियुष चांडक, व्हाईस चेअरमॅन, जिनल सावला मॅडम, सेक्रेटरी आणि आमचे नगर ब्रांचचे अध्यक्ष प्रसाद पुराणिक. तर इथे मेंबरांसाठी आम्ही काही कार्यक्रम आयोजित केले आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. ही आमची वर्षात एक विजिट होते, तशी एक विजिट आहे.
भारत भर में हम जो भी बच्चे हैं, जिनको जो इकोनॉमिकली जो नीडी बच्चे हैं, उनके लिए हमारे ICAI ने 100 करोड़ का जो फंड था, उसको इस साल में 500 करोड़ का फंड सेटअप किया है। और इसमें जो भी बच्चे की फैमिली इनकम, जिनकी फैमिली की इनकम 5 लाख से कम होगी, उनको मंथली स्कॉलरशिप दिया जाएगा। जो बच्चा सीए ज्वाइन करता है, at foundation level, inter level और फाइनल, तीनों लेवल पर उन्हें स्कॉलरशिप दी जाएगी। आज इंडिया में 2024 में करीब करीब 22,000 करोड़ रुपए साइबर फ्रॉड में लोगों के गए हैं। इसके बारे में हम कई सारे ऐसे प्रोग्राम्स करते हैं। इसमें इस सारे प्रोग्राम्स में हम ये लोगों को बताते हैं कि आपकी पर्सनल डिटेल्स, आपके क्रेडेंशियल्स, जैसे कि आपका आधार कार्ड, OTP, password, bank की डिटेल्स शेयर मत करिए। आपको कोई भी धमकी भरा कॉल आएगा कि हम पुलिस डिपार्टमेंट से बोल रहे हैं, कस्टम से बोल रहे हैं, आपके नाम पे कुरियर आया हुआ है या आपने कुछ गलत किया है, हालांकि आपने किया नहीं होगा, बट आपको डराया जाता है। ऐसे समय पे आपको कोई भी पर्सनल डिटेल शेयर नहीं करनी है। ये डिटेल शेयर करने से आपके साथ साइबर फ्रॉड होते हैं। तो ये डिटेल शेयर करने से पहले 10 बार सोचिए और अनजाने लोगों के साथ ये कोई भी पर्सनल डिटेल, आपके पैन नंबर तक शेयर मत करिए।
Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.